चांगली चहा, बरं वाटलं जरा. तर फक्त दीड तासाच्या अंतरावर आम्हाला जायचंय. स्टील यांना इतक्या भुका का लागतात का? दुसरा कप आहे माझ्या चहाचा. माझा घसा खूप गेलाय गेलाय खूप. आमची तिसरी चहा. Hello guys, welcome to my YouTube channel. I am Shrutika and I am vlogging today. आज मी चालले महाडला. आज मी चालले महाडला का? कारण थोडीफार खरेदी करायची आहे, त्यामुळे बस्ता काइंड ऑफ, बट बस्ता आम्ही असा एकत्रच नाही बांधणार, म्हणजे असं आता थोडा, नंतर थोडा, नंतर थोडा, आता इकडे, उद्या तिकडे, आता महाडला, उद्या पुण्याला, उद्या मुंबईला, असं बस्ता बांधणार आहोत आम्ही. त्याच्यामुळे आता सगळी खरेदी करणार नाही आहोत, बट थोडीफार जी शॉपिंग आहे करायच्या हेतूने आम्ही चाललोय महाडला. पाऊस प्रचंड आहे, बट हा पाऊस काही थांबणार नाही. अजून दोन आठवडे त्यांनी पाऊस सांगितला, त्याच्यामुळे पावसाचं जाण्याचं काही हेतू नाही आहे. आणि तन्या पण आली मेन म्हणजे, त्याच्यामुळे तन्या वगैरे असतानाच मम्मीला शॉपिंग करायची होती, त्यामुळे आम्ही आजचा आज शनिवारचा दिवस काढलाय. आणि हा ना आम्ही डायरीमध्ये सगळ्यांची नावं लिहिलेत की कोणाला कोणाला काय काय द्यायचे काय नाही ते, कारण आम्हाला असं लक्षात राहायला पाहिजे, म्हणजे तिथे जाऊन असं काही प्रॉब्लेम नको व्हायला की अरे ह्याला राहून गेलं, त्याला राहून गेलं, असं नको काय व्हायला. त्याच्यामुळे आम्ही ह्या डायरीमध्ये सगळ्यांची नावं काढलेत. मे बी he diary नेऊ नाही तर फोटो काढून नेऊ.
का नाही बघ नारळाला कसं झालं.
तुला पण घेणार आहे मी. माझे जे फोटो व्हिडिओ बॉम्बर बनलीस ना तिकडे, एक तर साऊंडचं ती वाट लावतीये तिकडे, मी तुला घेणार आहे, कळतच नाही.
केळी झाली, फणस झाले.
सो तिकडे मम्मी काम करते, त्याच्यामुळे मम्मीच्या त्या बादलीचा वगैरे आवाज आहे. सो ही बघू आता आम्ही घेऊन जातोय की फोटो काढून नेतोय ते बघूया.
घेऊन जाऊया.
घेऊन जाऊया. मला ना जबरदस्त सर्दी आणि खोकला आहे, माझा आवाज पण थोडासा चेंज झाला, त्याच्यामुळे मी हे आलं जिरं, हा आलं जिरं नाही, आलं लवंग आणि काळी मिरी ह्याचं पाणी बनवलंय, उकळवलंय. आणि हे बघा मला माझे फोटो आहे त्याच्यावरती, कुठे गेला दुसरा तिसरा फोटो दाखवते, तिसरा फोटो हे मला शशांकने दिले की बरं वाटतं जरा हे पिऊन घशाला. गेस पप्पा गेलेत वडापाव आणायला आणि ही चिप्स घेऊन आले. आणि यार फक्त फक्त दीड तासाच्या अंतरावर आम्हाला जायचंय. स्टील यांना इतक्या भुका का लागतात का कळतच नाही.
येऊ नको.
तुझे तुझे हे आले
लिपस्टिक मला काढायचं, मी आणायचं विसरले.
माझ्याकडे आहे पण मी तुला देणार नाही.
अजून ये, अजून कॅमेऱ्यामध्ये घुस.
तुमची गाणी. हे मका वगैरे हवाय तुला?
अरे काय दीड तासाच्या अंतरावर जायचंय फक्त, त्यातले एक तास आपण तर कट केलाय.
आणि पोट भरलेलं असलं पाहिजे, खात पीत जायचं. जोपर्यंत माझा मूड चांगला आहे तोपर्यंत खात पीत.
हो, तू आज हसतेस ना, नाही तर हसत नाही एवढी प्रवासात.
तुला आता सवय झाली प्रवासाची थोडी थोडी.
नाही कसली काय खिडक्या उघड्यात ना म्हणून.
हम्म.
अरे पैसे देऊन वडा घ्यायचा टाकून
आले? आणला आणला
काय कर.
चांगला इथला.
असे
किती आणताय?
पाच तुला नको आहे ना? दोन खाणार आहे मी एकटी.
ओली चटणी हवे का? ओली चटणी
मला नको सुकी, मला सुकी चटणी पाहिजे फक्त.
ओली इमलीची नाही ना?
जा सांग जा, ओली नको, साधी सुकी चटणी.
नको, इमली नको.
ही परत गेले हा कॅमेऱ्यासाठी आणि परत घेऊन आले. काही म्हणजे सगळे हिनेच घेतलंय, पप्पाने घेतलंय.
मग मी आणलं तेवढं जाऊन ते
सांगितलं मी तुझं. गरम आहे, गरम आहे. आम्ही तर उतरलोय, पण थोडंसं पाच ते दहा मिनिट चालत जावं लागतंय असं लोक म्हणतात. इथे गाडी जात नाही आतमध्ये आणि खूप ट्रॅफिक पण आहे. ओ छत्री आणला? एकाने ती छत्री आणली, कोणी छत्री नाही आणली, गाडीत आहेत छत्र्या. ग्रेट. फायनली आम्ही आलोय दुकानात. हो मोठं आहे, चांगलं आहे. हा मिळालं. इथे ठेवा चप्पल सगळ्यांनी. माझ्या चपलीवरती. हा पप्पा शाबास. जेवायला बसलेस?
आणणार होते जेवायला.
हा कलर चांगला वाटतो ना?
हम्म, छान आहे.
हो मग.
गाईस, जी आम्ही ही नोटबुक घेतली होती ना, तीच गाडीमध्ये विसरलो. त्याच्यामुळे आम्हाला काउंटच कळत नव्हतं की नक्की किती काय काय कोणकोण कोणत्या गोष्टी घ्यायच्यात त्या. म्हणून मी परत आले आणि ती नोटबुक घेऊन परत जाते. खूप चालायला लागतंय. मला गरज होती चहाची आणि चहाला चांगली चहा, बरं वाटलं जरा.
काय माहितीये काय, भ- तिला जास्त डार्क नको, तिच्या पेशाला ती शोभले पाहिजे.
मग कुठं कुठं डार्क दाखवले एक तरी साडी?
नाही नाही, म्हणून ती म्हणते.
हे बघा, हातात घ्या साडी, वजन आहे साडी काहीच नाही.
कसं आहे त्याचं दोन छान आहे ना कलर दिसतो तो.
हे ओरिजिनल माल, ह्याचे कलर चारच चालतो, चारच आहे. तुझे पिवळे पिवळे कोण घेत नाही, एवढं भारी कोण पिवळी साडी घेईल का हल्ली? मग हे बघा, हा एक, हा दोन, तो तीन आणि ग्रीन चार. ग्रीन साखरपुडा चालतो. हे तीन म्हणजे असं एक एक लग्न वेडिंगला असे वाटलं पाहिजे. आता हे कलर तुम्ही फोटो घ्याल ना, असं फोटो येईल की विचारू नका. बघा, हे काय काय?
ही चांगली वाटतीये.
चांगली वाटते.
हा बघा, हा बघा, हा एक अजून
मी घेऊ? मी दोन साड्या घेते.
आता हिला आवडली.
हा मोरपिशी आहे, हा
हा.
मी घेऊ.
चिंतामणी म्हणजे चिंतामणी मोरपिशी आहे.
हम्म.
हा प्युअर चिंतामणी आणि तो वाईन आहे.
ए दीदी, वाय तू मला घेतलेली वाईन मध्ये अशीच आहे ना ही कलर?
लग्न कोणाचं आहे?
हा पैठणीचा वाईन आहे, हा दुसऱ्या साडीत भेटत पण नाही.
मला हिने वकील झालं घेतलं नाही पैठणीचाच वाईन कलर घेतला मला.
हा पैठणीचा वाईन असेल तर नॉर्मल मॅच होईल हा, पण हा अलग आहे. हा कॉपर आहे प्लस आरी वर्क आहे. कॉन्ट्रास्ट कडे. येस येस येस, झाली.
छान.
Yes yes yes.
मला ब्लाऊज मग आता कसे असे असे करता ना तुम्ही?
आता नाही नाही, ह्याच्यात आता समज दोन ब्लाऊज त्या साडीत पण दोन ब्लाऊज.
ती आवडली. ती पण छान वाटते ना, चांगली वाटते.
डिझाईन वेगळे.
छान वाटते मम्मी ती पण.
आणि असं उठून दिसू, गोर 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 दिसू, मेकअप तसं चांगला केला.
काय म्हणताय?
मी आता गाडी चालवतो जाताना. ना मी गाडी चालवतो.
हा एक कलर.
मी बाजारात गाडी मी बाहेर काढतो.
अरे तुम्ही ही घेतलेली आहे म्हणून तुम्हाला हा पॅटर्न.
दुसरा प्रकार आहे चहाचा. माझा घसा खूप गेलाय गेलाय खूप.
ही ना, ही ही त्यांना दा- घेतलेली ना, म्हणून मी ही दाखवली.
गाईस, हे लोक ना हे डिस्कस करतात की नक्की काय करायचंय, किती साड्या घ्यायच्या आहेत आणि आमच्या किती साड्या राहिल्या आहेत, हे सगळे डिस्कस करतायत. आणि मी इथे बसले तर मला फार कंटाळा आला.
हो, हा ब्लाऊज पीस कलर बघा, युनिक कलर, सॉफ्टनेस बघा.
तिला ना असं भरगच्च असं आता पदर कसा
अ, चुकून काकाने हाक मारली, या जरा लवकर. ठीक आहे, असे टाकून चला, म्हणजे बसवायची गरज नाही, एवढं स्मूथनेस कपडा.
काय नाही, त्याला वेळ लागतो.
हा फायनल असेल ना मग दाखव ना.
माझे कान वगैरे जाम झालेत. काय काय व्हिडिओ.
दो तीन ना दोन.
ऑप्शन वन.
ऑप्शन टू मला ही आवडली.
आता आमच्या सहावारी साड्या घेऊन झाल्या आणि आता नऊवारी साडीच्या सेक्शनला आम्ही चाललोय ना बाप्पा?
हो.
नाही, it's tea time.
तुला पाहिजे?
आमची तिसरी चाय.
हा घ्या.
पाच वाजले संध्याकाळचे आणि आम्ही अजून इथेच होतो.
पहिले पुढे देऊ मग परत या.
आम्ही बारा चव्वेचाळीसला, मी फुटेज चेक केलं ना तेव्हा मला कळलं की मी बारा चव्वेचाळीसला या दुकानामध्ये एंटर केलेलं आणि अजून आम्ही इथेच आहोत. इकडे बघा,
ओ सेठ, तुम्ही माणूस हाय लय ग्रेट.
आले आले आमच्या गुड्डीची बिस्किट पुढे आले
काय बोलायला
वो आ गया, देखो देखो वो आ गया.
आणि शेटणीच दिले स्वतःहून पैसे.
नाही तर नाही तर नाव बोललं तरी देऊन दिलं.
नाही, ते काय बोलले, कस्टमरचे नको पैसे, तुम्ही तुमच्या माझे पैसे.
आणि चहा लगेच रेडी झाली आमची. हो, मागे ढग बघ किती भारी येतात ना. ओके, आम्हाला आमचं सगळं बस्ता बांधून झालंय, थोडं राहिलंय, म्हणजे असं काय पूर्ण झालं नाहीये काम, बट थोडंफार झालेलं आहे. आणि आता आम्ही घरी निघालोय, पण सकाळपासून काय खाल्लं नाहीये आणि सात वाजले, त्याच्यामुळे आता पहिल्यांदा इथे काहीतरी खायला आलोय, काहीतरी चांगलंच खाऊ, पोट भरेल असं. हे साडे नऊ वाजलेत आणि आम्ही पोचलोय घरी आणि तुम्हाला हे सामान दाखवते केवढं आहे आणि आम्हाला तेव्हा कळलंच नाही की एवढं सामान असेल. दमलो आम्ही वरती सामान आणून, दोन दोन तीन तीन फेऱ्या झाल्या. थांब दाखवते. बापरे, तरी पूर्ण खरेदी काही झाली नाही, माझी खरेदी झाली नाहीये, माझी अजून बरीच खरेदी बाकी आहे.
पप्पांची.
पप्पांची, पप्पांचं तर एक पण नाही खरेदी काय केलंय, फक्त थोडंफार देण्या घेण्याच्या साड्या असतात त्या, नंतर थोड्याफार आम्हाला मम्मीला लागणाऱ्या साड्या, बट माझी अशी स्पेसिफिक खरेदी अशी काही झाली नाही आहे. बट जी झाली ती एकदम परफेक्ट, मस्त, एकदम मस्त झाली.